मेसेज
चालू.
बघा की न्यू इंग्लिश स्कूल आंबवली ह्या ठिकाणी स्पर्धेमध्ये टिकणारे विद्यार्थी आणि गुणवत्ता दाखवणारे विद्यार्थी अशी एक परंपरा निर्माण झालेली आहे. जवळजवळ ह्या हायस्कूल चालू होऊन जो 50 वर्षाकडे वाटचाल करत आहे आणि ह्या 50 वर्षाकडे वाटचाल करत असताना ह्या हायस्कूलमध्ये 10वी आणि 12वीमध्ये अनेक रेकॉर्ड झाले आणि हे रेकॉर्ड जे आहे, 10वीचा रेकॉर्ड जो आहे, ह्या रेकॉर्ड ब्रेक करण्याचं काम ह्या ठिकाणी ह्या वर्षाची जी 10वीच्या बॅचची विद्यार्थिनी आहे श्रेया शिंदे हिने तो ब्रेक केलेला आहे आणि ती आज आपल्या G24 समोर आलेली आहे. तिच्याकडून आपण तिने अभ्यास कशा पद्धतीने केला आणि कशा पद्धतीने तयारी केली ह्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्रेया, तू ह्या हायस्कूलमध्ये जवळजवळ आज हायस्कूलला 50 वर्ष झाली आणि ह्या 50 वर्षामधला सगळ्यांचा रेकॉर्ड ब्रेकडाऊन केलेला आहे, त्यासाठी तुझी अभ्यासाची पहिल्यापासून तयारी कशी होती?
सर्वप्रथम ह्या वर्षीचा पोर्शन होता तो चेंज झालेला आणि पेपर पॅटर्न पण बदललेला. 80 मार्काच्या पेपरपासूनचं 100 मार्काच्या पेपरमध्ये रूपांतर झालेलं. तोंडीचे मार्क नव्हते, त्याच्यामुळे खूपच टेन्शन आलेलं, शिक्षकांना पण टेन्शन आलेलं. पण खरं तर शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आमच्यासाठी. साहित्य
सुरुवातीपासून तू अभ्यास करताना कोणती थेरी वापरली किंवा कशा पद्धतीने त्याची तयारी केली?
काय नाही, मी फक्त पुस्तकं होती, त्या पुस्तकांचा मला पुढे कुठेतरी उपयोग होणार आहे या दृष्टीने अभ्यास करायचे. आता पहिला धडा, मग त्या धड्यातून मला काय भेटलं? खरं तर ह्या वर्षीचा जो पोर्शन होता तो पाठांतरण होता. घुकमपट्टी पासून म्हणजे वेगळा होता जरासा आणि तो मुलांच्या पुढच्या वाटचालीसाठी किंवा जीवनात त्याचा काहीतरी उपयोग होणार होता, त्यामुळे तो पोर्शन बनवला होता. आणि मी त्याचं समजून घ्यायचं की हा मला पाठ कशासाठी दिला आहे, ह्या पाठापासून मला काय भेटणार आहे, त्याचं आकलन करायचे. आणि स्वमतासाठी तर ते खूपच उपयोगी होतं की त्याच्यावरती असे प्रश्न पण यायचे की तुम्हाला त्या पाठातून काय भेटलं, म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही असतात तर तुम्हाला काय वाटलं, असं वेगवेगळे प्रश्न पण यायचे. त्याच्यामुळे
स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचं असेल तर शासनाने अभ्यासक्रम तयार जो केलेला आहे तो तुझ्या दृष्टिकोनातून कसा वाटतो?
ते खूपच म्हणजे बरोबर आहे असं मला वाटतं, कारण की आधी जी मार्कांची सूज होती ती आता कमी झालेली आहे. आधी म्हणजे मुलांना 20% हां 20 मार्क दिले जायचे, ते आता कमी झाले आणि मुलांची तर खरी खरी गुणवत्ता कळते आणि हे खूप बरं झालं आहे.
अंतर्गत मूल्य दिले जायचे,
आणि
तुला जे हे यश मिळालेलं आहे, जवळजवळ जिल्ह्यामध्ये तू पहिल्या 10मध्ये बसलेली आहेस आणि चांगली टक्केवारी मिळालेली आहे, तर पुढच्या दृष्टिकोनातून तू काय करणार आहे?
मी अजून तरी काय ठरवलं नाही, पण माझी इच्छा आहे की आर्किटेक्चर व्हायचं आहे आणि आर्किटेक्चर होऊन मग पुढे करिअर.
करिअर करायचं असा तुझा इच्छा आहे.
हां,
आता पुढची मुलं जी येणारी आहेत, आता 10वीला आहेत, म्हणजे ह्या सगळ्या विभागामध्ये, तर त्यांच्यासाठी तू कशा पद्धतीने मार्गदर्शन करशील?
त्यांना मी असं सांगेन की अभ्यास करा, मार्कासाठी अभ्यास करू नका, पण हा जो पोर्शन आहे किंवा हा जे अभ्यास आहे ते तुम्हाला पुढे कुठे ना कुठे उपयोगी येणारच आहे. कॉलेजनंतर पण प्रत्येक ठिकाणी तुम्ही जाल तिथे तुम्हाला अभ्यासाचा उपयोग होणारच आहे. त्यामुळे
ही शाळा ग्रामीण भागामध्ये सुविधा सगळ्या पूर्ण होतातच असं नाही, तरीसुद्धा त्याच्यावर तू मात करून म्हणजे अभ्यास केलास तर शाळेबद्दल तू काय सांगशील?
शाळेने खूपच माझ्यासाठी केलं आहे, कारण की ग्रामीण भागात असूनही मला असं वाटलं नाही की मी ग्रामीण भागात आहे आणि मला आधी वाटलेलं की इथे मला पोर्शन नवीन आहे, उपलब्ध साहित्य होईल की नाही, पण शासनातर्फे बालभारतीच्या ज्या प्रश्नपत्रिका आल्या होत्या त्या तालुक्यात काही शाळांमध्येच घेतल्या गेल्या आणि त्या शाळेपैकी माझी शाळा होती.
आता 2 मिनिटं.
त्या माझ्या शाळेने मुलांचं भवितव्य ओळखून त्यांना पुढे म्हणजे त्रास होऊ नये, त्यांना पोर्शन कसं आहे, पेपर पॅटर्न कसा असेल ह्याची कल्पना येण्यासाठी नेटवरून सगळ्या मुलांसाठी प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या होत्या. तिथे
कष्ट केले तर आपल्याला फळ मिळतं अशा प्रकारची आशा श्रेयाने व्यक्त केलेली आहे आणि ती ग्रामीण भागामध्ये अपूर्ण सुविधा असूनसुद्धा सगळ्या परिस्थितीवर मात करून तिने बोर्डामध्ये चांगले मार्क मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिला भविष्यामध्ये काय व्हायचं ह्याविषयी तिने आपलं मत व्यक्त केलेलं आहे. Zee 24 news, Laxman Akhade, Khed.
ना.